नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यात बऱ्याच प्रकारची व्रतवैकल्य असतात. प्रत्येक व्रतवैकल्याची काही ना काही कथा असते. जसं की सोमवारची खुलभर दुधाची कथा आहे, मंगळवारची मंगळागौरीची कथा आहे, तसेच श्रावण महिन्यात बुधवारी ऐकली जाणारी बुध बृहस्पतींची सुद्धा कथा आहे. तर तीच आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा आणि हो, जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पटकन कहाणीला सुरुवात करूया. ऐका बृहस्पतींनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याला सात मुले होती, सात सुना देखील होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेस जात. पण जेव्हा कधी हे मामा भाचे राजाच्या घरी भिक्षेला जात त्यावेळेस त्यांच्या सुना सांगायच्या की आमचे हात रिकामे नाहीत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दरिद्र आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिने विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही ज्यावेळेस संपन्न होतो त्यावेळेस आम्ही धर्म केला नाही, ही आमची खूप मोठी चूक झाली. पण आता आम्हाला पूर्वीसारखे दिवस पुन्हा यावे यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर मामा भाचे म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवावयास ब्राह्मण सांगावा. आपला पती जर प्रवासाला गेलेला असेल आणि परत येत नसेल घरी, तर त्यावेळेस दाराच्या पाठीमागे दोन बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी, अतिथीचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवत आहेत, मी चांदीच्या भांड्यातून तूप वाढत आहे. ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली, पण जावांनी तिची थट्टा केली. इकडे काही चमत्कार झाला. तिचा नवरा प्रवासाला गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेतदहन करावायचं नाही, म्हणून तेथील लोकांनी काय केलं असेल? हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरवले. ज्याच्या गळ्यामध्ये माळ घालील त्याचा राज्याभिषेक होईल अशी दवंडी पेटवली. हत्तीनीनं त्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळींनी त्याला हाकलून दिलं. पुन्हा हत्तीण फिरवली, पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे दोनदा झालं. पुढं त्याचाच राज्याभिषेक केला. नंतर त्याने आपल्या माणसांची चौकशी केली, तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर त्याला समजली. मग राजाने काय केलं असेल? मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. तलावाच्या कामासाठी हजारो मजूर बोलवले. त्यामध्ये त्यांची माणसं देखील आली. राजानं आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिनं बुध बृहस्पतींच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळवली. देवानं देणगी दिली, पण जावांची थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनांचा थाट केला. हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं. तूप वाढायला सांगितलं. ब्राह्मण जेवण करून संतुष्ट झाले. ते जावांनी पाहिलं, त्यांचा सन्मान केला. मुलं बाळं झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले.
जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतींची कृपा केली तशी तुम्हा आम्हावर होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.